नमस्कार. मीरा सत्याला म्हणत असते, देविका किती निर्लज्ज निघाली. देविकाकडून आपल्याला ही अपेक्षाच नव्हती. खरं सांगायचं तर देविकावर खूप विश्वास होता. त्यावेळेला आजी म्हणते, खरं सांगू का, मला तर त्या देविकाचा राग यायचाच. ती देविका काहीतरी आपल्यापासून लपवते असं मला वाटायचंच, पण मी मात्र नेहमी त्या देविकाची बाजू घ्यायची. तेवढ्यात मात्र देविकाची आई तिथे येते आणि देविकाची आई आजीचे पाय धरते. तेव्हा लगेच देविकाची आई आजीचे पाय धरताना बघून मीरा बोलते, मावशी मावशी अहो काय करताय तुम्ही, मावशी तुम्ही उठा, तुम्ही उगाचच असं काहीतरी करू नका, मावशी तुम्ही उठा सांगितलं ना. तेव्हा लगेच देविकाची आई बोलते, प्लीज माझ्यामुळे माझ्या लेकीला शिक्षा देऊ नका. मान्य आहे माझ्या लेकीचं लग्न झालंय, मान्य आहे माझ्या मुलीला एक मुलगा आहे, अहो पण माझ्या मुलीच्या आयुष्याची वाट लागेल हो. आधीच मी तिच्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावली होती. प्लीज प्लीज जरा विचार करा, तुम्ही असं काहीतरी करू नका प्लीज. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, पुरे, काय करताय तुम्ही, अहो कशाला हे सर्व करायला पाहिजे, त्यामुळे काय झालंय बघितलं ना तुम्ही, जर का मला येऊन सर्व सांगितलं असतं तर बरं झालं असतं. आज त्या पंकजने धिंगाणा घातला, त्या पंकजने देविकाच्या सटासट कानाखाली मारले. शेवटी संसार त्यांना करायचा आहे, आपण कितीही समजावलं तरी सुद्धा ते ऐकणार आहेत का? तेव्हा लगेच मोठ्यानी देविकाची आई बोलते, आजी तुमच्या हातात सर्व आहे, माझ्या जर का मुलीचा संसार वाचवला तर बरं होईल. प्लीज प्लीज मीरा तू तरी विचार कर ना. मीरा मी तुला सांगितलेलं माझ्या मुलीची काळजी घे. पण त्यावेळेला मीरा बोलते, पण मावशी तुम्ही चुकीचं बोलताय, देविकाने आमच्याशी खोटं बोलून पंकजशी लग्न केलं, पंकजला तिने फसवलंय. अहो देविकाचं लग्न झालं असतं तर ठीक होतं हो, पण देविकाला एक मुलगा आहे याचा अर्थ तरी कळतो का? आजी पंकजची पूर्णपणे फसवणूक झाली आहे. तेव्हा मात्र लगेच देविकाची आई बोलते, हो मला कळतंय. तेव्हा मात्र निरूपा येते आणि निरूपा बोलते, तुम्ही तुम्ही इथे काय केलं, तुम्ही इथे कशाला आलात, तुमच्या लेकीने जे उधळायचं होतं ते गुण उधळलेच आणि तुम्ही का आलाय, पहिल्यांदा आत ना इथं चालते पडा. आणि निरूपा देविकाच्या आईला धक्काबुक्की करत असते. त्यावेळेला मीरा बोलते, थांबा, काय करताय तुम्ही, का असं वागताय, जरा शांत बसाल का, जरा शांततेने घ्या ना तुम्ही, तुमचं हे वागणं खरंच पटत नाही आहे. त्यावेळेला निरूपा बोलते, ए तुला मध्ये कोणी बोलायला सांगितलंय, तू कशाला मध्ये बोलतेस ग, तुला कशाला नसता शहाणपणा करायला पाहिजे, गप्प बस ना. त्यावेळेला मीरा बोलते, प्लीज प्लीज बाईसाहेब तुम्ही शांत व्हा, अहो त्या देविकाच्या आई आहेत आणि खरं सांगायचं तर त्यांच्याशी असं वागण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही असं का वागताय त्यांच्याशी? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस ग, तुला काय जातंय बोलायला? तुला तर त्या राजवीरचा लळा आहे, या म्हातारीसोबत तुझे चांगलीच चांगलीच जमतं म्हणून तर तू माझ्याशी असं बोलतेस. आणि खरं सांगायचं तर मीरा, माझ्या मुलाच्या आयुष्याची वाट लागली, माझ्या मुलाच्या आयुष्याची राख रांगोळी केली आहे. या मुलीला तर मी कधीच माफ करणार नाही. या मुलीला मी तिची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणारच. त्यावेळेला मोठ्यानी मीरा बोलते, बस झालं, काय चाललंय तुमचं? बाईसाहेब मला कळतंय, मला समजतंय तुम्हाला काय विचार येत आहेत ते मनात, पण बाईसाहेब प्लीज स्वतःला आवरा, कारण तुम्ही त्यांच्याशी असं नाही वागू शकत. त्यांच्या मुलीने जे गुण उधळलेत त्याची शिक्षा तुम्ही त्यांना का देताय? मुळात त्यांचा संबंधच काय? तेव्हा लगेच निरूपा बोलते, यांचा संबंध नाही, अगं यांनी यांनीच तर त्या मुलीला जन्म दिला ना, हीच तर त्यांची खूप मोठी चूक झाली. म्हणे माझा बाप फॉरेनर आहे, माझ्या बापाकडे एवढी प्रॉपर्टी आहे. अगं साधी फुटकी कवडी सुद्धा नाही हिच्याकडे, ह्यांचेच खायचे वांदे आहेत आणि मोठ्या मोठ्या बाता करत होती. ते काही नाही, मला ही बाई इथं नको, ए चल थेरडे, तू इथे काय थांबलेस, निघ ना इथून. आणि खरोखर निरूपा देविकाच्या आईला धक्काबुक्की करत असते. त्यावेळेला देविकाच्या आईला ती जोरात धक्का देते आणि तेवढ्यात मात्र मीरा देविकाच्या आईला सावरते. मीरा मोठ्याने बोलते, बस झालं, काय चाललंय काय बाईसाहेब, ही आपली वागण्याची पद्धत नाही. तुम्ही जे काही वागताय ना बाईसाहेब ते चुकीचं वागताय, हे थांबवा सर्व. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला मीरा मोठ्याने बोलते, बस झाला बाईसाहेब, शेवटचं सांगते तुम्हाला, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. बाईसाहेब तुम्ही ज्या पद्धतीने वागताय, ज्या पद्धतीने तुम्ही मावशींचा अपमान करताय ते योग्य नाही, तुम्हाला त्यांची माफी मागावीच लागेल. तेव्हा मात्र निरूपाला खूप राग येतो आणि निरूपा मीरावरती हात उचलायला जाते. तेव्हा मात्र निरूपाचा हात आजी धरते आणि निरूपाच्या सनसनीत कानाखाली लगावते. आजी निरूपाला बोलते, निरूपा काय तुझं हे वागणं, अगं तुझं वागणं किती चुकीचं आहे तुला कळतंय का? निरूपा जरा विचार कर तुझ्या वागण्याचा, मुळात तुझं हे वागणं चुकीचं आहे हे तुला वाटत नाही का? तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झाला, माझ्याशी या भाषेत बोलायचं नाही. तुम्ही सर्वजण माझा अपमान करताय. माझ्या मुलाची काय अवस्था झाली एकाने तरी येऊन विचारलं का? त्या देविकावरती त्याने मनापासून प्रेम केलं, पण पण या निर्लज्ज मुलीने माझ्या पंकजला फसवलं. त्यावेळेला देविका म्हणते, आई आई मला माफ करा. तेव्हा लगेच निरूपा मोठ्याने बोलते, ए तुझ्या तुझ्या या तोंडातून माझं नाव सुद्धा घ्यायचं नाही हा, माझ्यापासून लांब राहायचं. जर का माझ्याशी पंगा घेण्याचा विचार जरी केलास ना तर बघ. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो.
त्यावेळेला देविका मीराला बोलते, मीरा माझं चुकलं, मला मान्य आहे, पण मीरा प्लीज माझ्या पाठीशी उभी राहा ना. मीरा, मी खरंच पंकजवरती मनापासून प्रेम करत होते म्हणून मी सत्य सांगितलं नाही. बघितलं सत्य सांगितल्यानंतर काय झालं ते, म्हणून तर मला सत्य कधीच कळून द्यायचं नव्हतं. आता तर माझ्या आयुष्याची वाट लागलीच. प्लीज प्लीज मला शेवटची संधी दे ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका खरं तर तुझं चुकलं हे तू मान्य कर. देविका तू असं का वागलीस? देविका तुला असं वागायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच देविका मोठ्याने बोलते, मीरा प्लीज मला तूच समजून घेऊ शकतेस. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो का धूमकेतू, तू हिच्या बोलण्याला फसू नकोस हा. ही बाई कशी आहे तुला तर चांगलंच माहिती आहे. धूमकेतू एक गोष्ट लक्षात ठेव, हिच्या बोलण्याला जर का फसलीस ना तर मात्र वाट लागली. अगं ही आहे ना स्वतःच फक्त स्वार्थ बघते, स्वार्थ. हिच्या नादाला तू लागू नकोस धूमकेतू, नाहीतर स्वतःच्या आयुष्याची वाट लावशील. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या विषयावर बोलायचं नाही. हा विषय आता इथल्या इथे संपला असंच समजायचं. तेव्हा मात्र मीराला खूप राग येतो आणि मीरा देविकाला बोलते, देविका मी तुझ्यासाठी नक्की प्रयत्न करेन तुला या घरात आणण्यासाठी, पण आता मात्र तू तुझ्या आईला घेऊन इथून जा, कारण ही वेळ हे बोलायची नाही. तेव्हा मीरा बोलते, देविका प्लीज. तेव्हा त्यावेळेला देविका बोलते, मीरा प्लीज मी कुठे जाऊ? तेव्हा लगेच मीरा बोलते, तू माझ्या आईकडे जाऊन राहा, पण प्लीज तू असं उगाचच वाढवू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा देविकाला परत घरात आणेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.